नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र आज आपल्या घरीच आहेत. हे सगळे आपले मित्र आहेत म्हणायचं, आपले फॉलोअर्स आहेत, ते भेटायसाठी आले होते आपल्याला. बऱ्याच दिवसापासून फोनवर त्यांच्याशी बोलणं चालू होतं माझं, पण काय त्यांचे माझे भेटण्याचे योग नव्हते. त्यांना काल माहीत झालं आपण गावाला आलेलो आहेत, ते लगेच आज गाडी घेऊन इथं भेटायला आले मित्रांनो. त्यांना म्हशी बघितल्या त्यांनी, चंद्रिका बरेच त्यांनी बनवली होती. आपण ब्रिडिंगवर काम करतो किंवा आपलं चॅनल आहे ते बघत होते, त्या हिशोबाने ते भेटायला आले. त्यांच्याकडे पण म्हशी असतात, त्यांचा पण म्हशीचा व्यवसाय आहे. त्या दादा नाव सांगा आपलं पूर्ण,
जालिंदर शंकर जठार,
गाव पत्ता सांगा पूर्ण.
गाव बोरे.
इथं आल्याबद्दल तुमचं स्वागत आहे, तुम्ही मला भेटायला आलात, सगळ्यात पहिलं अभिनंदन तुमचं इथं आलात.
आम्ही तुमचं
तुमचं नाव सांगा दादा.
भाऊसाहेब कोळपे.
भाऊसाहेब कोळपे हे पण आमचे पाहुणेच इथं. ह्यांचे पण बऱ्याच दिवसापासून ह्यांचा पण म्हशीचा व्यापार असतो काष्टीच्या बाजारात, बरोबर?
हा.
म्हशी वगैरे शेळ्यांचा पण त्यांचा व्यवसाय आहे, बरेच धंदे आहेत त्यांचे, पण एकदम व्यावसायिक आणि मेहनती तरुण आहेत. तर मित्रांनो म्हशी पण दाखव यांनी कसं वाटलं तुम्हाला म्हैस बघून, काय वाटलंय?
नाही, एक नंबर, एक नंबर.
बेड.
चंद्रिका बघितली त्यांनी मित्रांनो, यांना सांगितलं 4 दाते आता परत गाभण आहे, पाठीमागं थोडी आजारी पडली होती. आपले फॉलोअर्स पण बऱ्याच दिवसापासून दाखवा बोलत होते, पण जरा आजारी पडली होती म्हणून दूध बंद केलं. 4.5 महिन्याची गाभण आहे, दाखव जरा रेडी इकडून पूर्ण. 4.5 महिन्याची आता प्रेग्नंट आहे मित्रांनो. कशी दिसती, तब्येत कशी, बरी आहे का? मुंबईला जरा उन्हाळ्यात गरमीमुळे त्याला 105-6 ताप आलते. सडनक दाखव आता, वरून दाखवते बरोबर होते, चल इकडून पण दाखव. तर ही 4.5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. आत्ताची कंडिशन आहे तिची अशी, आणि तयारी पण चांगली, तब्येत थोडी डाऊन झाली त्याच्यामुळे दूध बंद केलं. दूध देत होती चांगलं, पण टेम्परेचर आल्यामुळे तिला बंद केलं दूध. तर मित्रांनो सगळ्या म्हशी तुम्हाला आज आले ते दादा, तर दाखवून घेऊ आपण. या म्हशी यांनी बघितल्या सगळ्या आपल्या गाभण म्हशी ठेवलेल्या आहेत. कशा वाटल्या म्हशी? ही मेंढी म्हैस आहे, ही पण हरियाणाचीच म्हैस आहे, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. 6-6.5 महिन्याची गाभण आहे म्हैस, व्यवस्थित म्हैस आहे, टॉप क्वालिटी आहे. ही पण 18-20 18 लिटरच्या खालची एक बी म्हैस नाही मित्रांनो, तुम्हाला दाखवतो ती. ही पण म्हैस आता 1 महिना 1.25 महिना टाइम आहे. हट. म्हशी कशा वाटल्या? म्हशी जरी आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, कमेंटमध्ये पण सांगा म्हशी कशा येतात काय येतात. या दादांनी पण इकडे आहे ना, तुम्ही व्हिडिओमध्ये चालू राहा. तुम्ही म्हशी बघितल्या, तुम्हाला व्यवस्थित वाटल्या का म्हशी?
हो,
एक नंबर, एक नंबर.
तर तुम्हाला हरियाणाची मुर्राची क्वालिटी कशी वाटते? मुर्राच पाळली पाहिजे का?
मुराच पाळली पाहिजे.
हा, मुराच मुराच पाहिजे.
मुर्रामध्ये काय सांगू शकता, मुर्रा कशामुळे पाळले पाहिजे?
मुरा दुधाला चांगली असती,
चांगली, दुधाला पण चांगली,
हा.
दूध देण्याचा काळ चांगला असतो आणि बाखड काळ कमी असतो तिचा, तर आणि
हां, तब्येती पण धरून राहते,
हा.
तब्येत धरून राहते.
चारा पण मेंटेन आहे, खायला पण मेंटेन आहे, एकदम अशी अपगाड भंबाड म्हैस नाही.
चारा मिळते हो. नाही.
चला पाठीमागं थोडं थोडं. ही आपल्याकडे 4 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. रात्री चाकण, आज चाकणला उद्या जाणार आहे भरून. ही म्हैस दिलेली आहे आपण, चाकणला दिलेली. आणि ही म्हैस 6.5 महिन्याची गाभण आहे. हा, ही पण मुरा, ह्यांची साईज दाखवा नीट व्यवस्थित. म्हशी 6.5 महिन्याची गाभण आहे मित्र. मुरा कशाला बोलते तिच्याकडे बघा, हिला सांगायचे मुरा. कुठे तुम्हाला बाजारात कुठला व्यापारी दलाल मुरा दाखल, पण मुरा तुम्ही ओळखायला शिका. हाच पर्पज आहे व्हिडिओ दाखवायचा आणि म्हशी दाखवायचा. म्हैस व्यवस्थित पूर्ण कव्हर करा, 2 म्हशी 3 म्हशी. ही एक जाफराबादी आपल्या घरचीच म्हैस आहे, जुनी म्हैस, ती पण दाखवा रेडी. एकदम जुनी आहे, तिसऱ्या चौथ्या वेतातली, पण दुधाला चांगली आहे, छोटी आहे पण आपण ही एकदम जुनी माझे वडील असतानाची रेडी मित्र ही ठेवलेली आहे आपण. आणि हिला एकदम काही विकायची नाही, कधी लाईफ टाईमसाठी आहे, पण चांगली छोटी रेडी आहे एकदम, पण दुधाला व्यवस्थित आहे. आता ही पण गाभण आहे 5 महिन्याची. सगळ्या म्हशी अशा फिरून दाखवा परत एकदा. त्यांना पाठीमागे रेडा पण बघायचा होता, रेड्यासाठी पण ते विचार होते, पण तो पहिला रेडा आपण सेल केला मित्र. दुसरा नवीन एक रेडा आणलाय, ते पण दाखवतो तुम्हाला कसा रेडा आहे काय आहे. हट हट, म्हशीचा पुट्टा वगैरे बघा. मुराची क्वालिटी तुम्हाला बघायची असेल तर ही मुर्रा बघा समोर मित्र, कशी क्वालिटी आहे ती. त्याच्यामुळं तुम्ही म्हशी खरेदी करताना सगळ्या गोष्टी कॅरेक्टर सगळ्या म्हशींचे सड बघा. दादा सड कशी वाटली तुम्हाला?
एकदम व्यवस्थित.
कोणत्या म्हशी सड मोठं भागडं असं काय वाटलं नाही?
नाही नाही नाही, एकदम व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित म्हशी सड येतं आणि असे सड असले पाहिजे.
हो
मिल्किंग मशीन पण ह्याला लावू शकतात, सगळ्या मशीनला ह्याला मिल्किंग मशीन लावू शकतात ह्या सडांना तुम्ही. कुठे कोणत्याही चंद्रिकाची तर ताजी असताना पण व्हिडिओ दाखवले होते. हाईट वगैरे सगळ्या मशीनची व्यवस्थित आहे, बरोबर?
हो, हाईट आहे, फुल हाईटचे आहेत, फुल हाईटचे.
तर मित्र हां फुल हाईटच्या हे इकडे पाठीमागं टोनकेकडं. तर हा दाखवायचा पर्पज एवढाच आहे मित्र की चांगल्या म्हशी तयार करा. हा टोनगा पण आणलेला आहे मित्र आपण, हा टोनगा पण तुम्हाला दाखवतो, याला पण दाखवा घ्या. ह्याला प्युअर हरियाणाचा टोनगा आहे. याच्या आधी पण हे आलते दादा, ह्यांना बघायचा होता. तर टोनग्याची काय क्वालिटी आहे ती पण तुम्हाला सोडून पण दाखवतो, पूर्ण फिरून कव्हर करून दाखवा टोनगा. तिकडून सोडता का त्याला? सोडा ती रशी.
का मा.
नाही नाही नाही, मारीत नाही, मारीत नसते टोनगे, प्युअर हरियाणाचा आहे. साईज बघा, लांबी वगैरे दाखवा टोनग्याची जरा व्हिडिओमध्ये. ह्याचा व्हिडिओ बनवला मित्र आपण, पण तो सोडला नाही, द्या माझ्याकडे. हां, ही साईज बघा मित्र, हा सांगायचा दाखवायचा पर्पज आहे. या दादा इकडून या जरा, तिकडून पलीकडून हातात धरा. टोनगा कसा वाटला तुम्हाला? वा, ही साईज बघा त्याची. वा, त्याला वाटतंय म्हशीकडे चालू आहे.
हो.
वा, किती टोनगे तुम्ही बघितले असतील खेडेगावात, पण असं बघितलंय का? म्हणजे मी सांगत नाही, पण याची हाईट वगैरे बघा तुम्ही, 4 दात आहे, लांबी वगैरे, आणि टॉप ब्रीड क्वालिटीचा आहे.
नाही नाही.
तुम्ही उभा राहा टोनगे शेजारी एक दादा, उभा राहा इथं, उभा राहा, जा जवळ जा, एकदम जवळ जा, खाली खाली उभा राहा, खाली उभा राहा, इथं इथं राहा उभा, ये इथं सारखा मागं.
असं.
हाईट बघा टोनग्याची, तुमच्या लक्षात येत असेल. आष्टी तालुक्यात, जामखेड तालुक्यात किंवा आपल्या घर आहे, घरून मित्र व्हिडिओ आहे, गाव मंगरूळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड. जर तुमच्या कोणाच्या म्हशी लावायच्या असतील, खरोखर जेन्युइन कोण शेतकरी असेल ज्याला म्हशीमध्ये आवड आहे, चांगलं ब्रीड तयार करायचं आहे, त्यांनी मित्र इथं येऊन म्हैस क्रॉस करून घेऊन जा. फक्त म्हैस चांगल्या क्वालिटीची असावी, तुम्हाला बी चांगली ब्रीडिंग तयार झाली पाहिजे ह्या हिशोबाने, कारण की टोनगा मोठा आहे, लागवड जर करायची असेल तर टोनगा मोठा साईज आहे, त्याच्यामुळे मोठ्या म्हशी असतील, दूधच्या असतील कमीत कमी 12, 15, 16 लिटरची, 12-13 लिटरची तरी किमान म्हैस असली पाहिजे. तर तुम्ही आपल्या घरी थेट येऊन म्हैस टोनगेकडून क्रॉस करून घेऊन जाऊ शकतात. हा सुद्धा पर्पज आहे मित्र. तुमच्याही घरी जर चांगल्या रेड्या तयार झाल्या तर नक्कीच त्याचा फायदा होईल. ह्याच पर्पजने टोनगा दाखवला आहे. येऊ द्या पुढे, येऊ द्या ना, पाठीमागून पण दाखवा जरा, कवर करा.
ही हरियाणाची खासियत काय तुम्हाला एवढे लांब लांब एक बरोबर आहे दादा, टोनगा व्यवस्थित वाटला काय वाटलं टोनग्याला?
लांबी उंची टेस्टिकल, लांबी उंची टेस्टिकल, चेहरा शिंगडी रिंग
टेस्टिकल वगैरे एकदम हा चेहरा वगैरे, शिंग पण एकदम रिंग आहेत. हे शिंग ह्याचं टोपण गेलं थोडं, पण हे एकदम रिंग साईज आहे. आणि कुठंही तुम्हाला पांढरा वगैरे डोक्याला कुठं दिसणार नाही. शेपटाला फक्त खाली 1 इंच. इथं धरा तुम्ही असं धरा, इथं धरा एक मिनटं, इथं बघा.
जेट ब्लॅक आहे. तिकून सोडू नका फक्त आमच्याकडे,
आणि स्वभाव पण कुठेही रस्त्यावर थांबवला हे बघू शकता. हट हट एकदम शांत आहे. तुम्ही जर त्याला कुठं चोळायला वगैरे लागलं, हे बघा टेस्टिकल दाखवा जरा. हे बघा साईज आहे ना, टेस्टिकल व्यवस्थित असले पाहिजेत. इकडून पण हे सड पण दाखवा त्याचे.
सोडू नका.
पाठीमाग खाली बघा इतका शांत आहे, रस्त्यावर थांबलाय. याची साईज बघा. टोनगा कुठेही खरेदी करा पण असे सडांची साईज वगैरे बघत चला. कुठल्याही बाजारातले उचलून आणून म्हशी क्रॉस करू नका, ते तुम्हाला रिझल्ट देणार नाही. माझ्या हाईटला हाईट दाखवा जरा टोनग्याची. रस्त्यावर थांबलाय पण एकदम शांत उभा राहिला, बघू शकता तुम्ही हाईट किती त्याची. चेहरा वगैरे आणि चमडी एकदम पातळ आहे, बघू शकता. चमडी पण एकदम सॉफ्ट चमडीच आहे. खाली शेपटाला थोडं एक दीड इंच पांढरे केस आहेत, पण मुरामध्ये 5-6 इंचापर्यंत चालतात, काहीच प्रॉब्लेम नाही. बाकी टोनग्याचे सगळे कॅरेक्टर तुम्हालाही कसे वाटले? तुम्हाला जर काय टोनगा आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. टोनग्याची साईज कशी वाटली, टोनगा टॉप ब्रीडचा पुढून पण दाखवा. टोनगा टॉप ब्रीडचं वाटतोय का तुम्हाला? तर हे सुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये कळवा मित्रांनो. काहीतरी रिप्लाय करत जा. हे चांगला वाटला, बरोबर आहे, ब्रीडिंगसाठी योग्य आहे, नाही योग्य आहे, साईज बरोबर आहे का? टोनग्याचा रुबाब बघा कसा उभा राहतोय, एकदम तंड खालचं आहे बघा.
हट काय
ही सुद्धा झालर व्यवस्थित पाहिजे, ही सुद्धा झालर याची छाती म्हणजे ही सुद्धा व्यवस्थित आहे मित्रांनो, ही सुद्धा चांगला. आणि ही जे पाठीमागचं पुठ्ठ्यातलं अंतर आहे दाखवा जरा इकडे पुठ्ठा पण. हे जे अंतर आहे हे खूप गरजेचं आहे. हे जर अंतर आहे ना, हे अंतर असलं पाहिजे मोठं.
हा
हे बघा हे अंतर किती आहे पुठ्ठ्यातलं चौकातलं, हे अंतर चांगलं असलं पाहिजे. पाठीमागून जाडी बघा, एक मिनिट थांबा. हे बघा ही साईज आहे ना ही, ह्याच्यात पण अशी एक फुटाच्या वरती ही पाठीमागचा चौक, त्याच्यामुळं
हो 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 ए वळव तिकडं
टोनग्याचा चालण्याची स्टाईल बघा. जाऊ द्या त्या जाग्यावर घ्या, एकदम एक्सलंट क्वालिटीचा मित्र. तुमच्याही घरी जर असं वासरू तयार करायचं असलं तर करू शकता. आणि हरियाणाची खासियत लांबी दाखव जरा.
मारीला.
थांबवा तिथं, थांबवा थांबवा जागा थांबवा, जाऊ द्या त्या जागा जाऊ द्या, बांधा तिकडून तो.
हो हो दाखव भाऊसाहेब इकडून दाखव, थांब तिकडून नको सोडू.
हा काहीच काहीच नाही कर, मारत नाही, काय टेन्शन घेऊ नका, एकदम शांत आहे, मारत नसते तो. हरियाणाचा आहे, मारायचं वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही आहे, एकदम शांत स्वभाव आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे आज आपल्याला भेटायला आले दादा, खूप बरं वाटलं आपल्या घरी आले, आपल्याला भेट झाली, त्यांना भेटून बरं वाटलं. मित्रांनो तुम्ही सुद्धा चांगल्या ब्रिडिंगवर काम करा. प्रत्येक शेतकरी असे तयार झाले पाहिजेत, उत्साही असले पाहिजे, तर आपल्या महाराष्ट्रात चांगलं ब्रीड तयार होईल. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, राम राम.